अंकुलगा राणी येथे प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. खासदार शिवाजी काळगे यांची उपस्थिती. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अंकुलगा राणी येथे प्रवेशोत्सव यावर्षी प्रवेशोत्सव कार्यक्रम, नवागतांचे स्वागत, पहिल्याच दिवशी मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश वाटपाचे नियोजन करण्यात आलं. यावर्षी या कार्यक्रमात लोकप्रतिनिधी, सनदी अधिकारी यांचाही मोठा सहभाग या कार्यक्रमात होता. यावर्षी राणी अंकुलगा शाळेत प्रवेशोत्सवसाठी खासदार भूमिपुत्र डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पवार, गटशिक्षणाधिकारी अनिल पागे साहेब हे उपस्थित होते. प्रवेशपात्र विद्यार्थी व मान्यवरांचे सजवलेल्या गाडीतून ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोषात मिरवणुकीने शाळेत आगमन झालं. विद्यार्थी लेझिम, टिपरीच्या तालात नाचत होते. पारंपरिक वेशभूषेत मुले प्रवेश दिंडीत सहभागी झाली होते. मान्यवरांचा सत्कार तुळस, बुक आणि बुके देऊन करण्यात आला. 100% विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके मान्यवरांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. अनिल पागे साहेब, प्रमोद पवार साहेब यांनी शाळेच्या वाटचालीबद्दल सर्वांची प्रशंसा केली आणि शुभेच्छा दिल्या. खासदार डॉक्टर काळगे साहेबांनी शाळेतील आपल्या बालपणीच्या आठवणी काढल्या. नवागतांच्या स्वागताने भारावून गेले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विठ्ठलराव वाघमारे यांनी तर आभार मु. अ. अनंत डोंगरे यांनी मानलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री भगवान कांबळे तर प्रमुख पाहुणे सरपंच गणेश गुराळे, उपसरपंच रामदास साकोळे, ज्येष्ठ नागरिक भाई बंडाप्पा काळगे, लक्ष्मण तात्या जागले, बलभीम गुराळे, ओंकार पाटील, विकास भाऊ जागले, माणिक गायकवाड, नागनाथ काळगे, अरुण काकडे, वैशपायन जागले, एकनाथ हारगे, ग्रामसेवक दिनकर बोयने, किशन काकडे, पत्रकार राजकुमार काळे, भाऊराव फुलारे, माधव टोंपे, दिलीप गुराळे, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहशिक्षक हांडे रुपाली, मंगल पाटील, शिवाबाई साकोळे, कल्पना कलुरे, महादेवी सूर्यवंशी, दिलीप देवशेट्टे, मंगलताई गुराळे यांनी परिश्रम घेतलं.